माजी आमदार आडम मास्तर यांचा कार्यालय परिसर म्हणजे दाजीपेठ परिसरात भाजपचे राम सातपुते यांना अधिक मतदान झाले आहे. लोधी गल्ली, पूर्व भागातील कन्ना चौक, अशोक चौक, दत्तनगर, कुचन नगर, रविवार पेठ, सुनील नगर, नीलम नगर, गांधी नगर अनेक ठिकाणी भाजपच्या राम सातपुते यांना parniti shinde यांच्यापेक्षा अधिक मते मिळाली आहेत. लोधी गल्ली, मोची गल्ली, बापूजी नगर परिसरात काँग्रेसला भरपूर लीडची अपेक्षा होती, पण या ठिकाणी भाजपला चाळीस ते पंचेचाळीस टक्के मतदान झाल्यामुळे काँग्रेसला कमी लीड मिळाला. याउलट शास्त्रीनगर, मौलाली चौक, लष्कर काही भाग, रामवाडी, लिमेवाडी, बेगमपेठ, कुमठा नाका तसेच मुस्लिम पाच्छा पेठ परिसरात काँग्रेसला भरपूर मतदान झाले आहे. रामलाल चौक, मुरारजी पेठ, प्रभात टॉकीज, सिद्धेश्वर पेठ परिसरात काँग्रेसच्या parniti shinde यांना दोन हजार आठशे छप्पन्न तर भाजपच्या राम सातपुते यांना तीन हजार पाचशे पंच्याऐंशी मते मिळाली आहेत. solapur लोकसभा मतदारसंघाच्या शहर मध्य विधानसभा मतदारसंघात parniti shinde यांना नव्वद हजार चारशे अडुसष्ट तर राम सातपुते यांना एकोणनव्वद हजार सहाशे बहात्तर इतकी मते मिळाली आहेत. या ठिकाणी काँग्रेसला केवळ सातशे शहाण्णव मताधिक्य मिळाले आहे. दोन हजार नऊ पासून parniti shinde या शहर मध्य मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करीत आहेत. त्यांना या मतदारसंघातून भरपूर मतदानाची अपेक्षा होती, परंतु या मतदारसंघातील बहुतांश तेलुगू भाषिक मतदारांनी भाजपला अधिक मतदान केले. अशोक चौक, दाजीपेठ, शांती चौक, कसबे solapur परिसर, अक्कलकोट रोड, सुनील नगर, आशा नगर या परिसरात सातपुते यांना आठ हजार आठशे सत्तेचाळीस मते मिळाली आहेत, तर शिंदे यांना दोन हजार मते मिळाली. गरिबी हटाव झोपडपट्टी परिसरात शिंदे यांना बारा हजार दहा मते मिळाली आहेत तर सातपुते यांना पाच हजार पाचशे बहात्तर मते मिळाली आहेत. पाथरूड चौक, सुभाष उद्यान परिसर, इक्बाल मैदान, तेलंगी पाच्छा पेठ, निलगार इस्टेट, मुस्लिम पाच्छा पेठ, कुमठा नाका, आदर्श नगर, पोलीस हेडक्वार्टर या परिसरात काँग्रेसला अकरा हजार नऊशे अठरा पेक्षा अधिक मतदान झाले आहे. या परिसरात सातपुते यांना कमी मतदान झाले आहे. Bureau report, Zam Zam news India.